नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे विवेक. वास्तविक आमच्या मनात क्रोध निर्माण होण्यासाठी जी कारणे आहेत त्यातील दोन महत्त्वाची कारणे आहेत. त्यातील एक म्हणजे गैरसमज आणि दुसरे म्हणजे असंतुलित भाव. जागे होऊन ते क्रोधायमान होण्यासाठी ही कारणे खूप परिणामकारक ठरतात. मुळात आम्ही लहान असताना आमच्या बुद्धीत आपलं लोकांचं चांगलं वाईट असा कोणताच भेद नव्हता, पण देहात आणि आयुष्यात झालेली प्रत्यंतरे आम्हाला बदलून गेलीत आणि त्याचमुळे समज गैरसमज, अनपेक्षा किंवा अपेक्षाभंग यावर आमच्या स्वभावातील बदल ठरू लागले. एखादी व्यक्ती आणि त्या व्यक्तीबद्दल आम्ही तयार केलेले आमचे मत यावर आम्ही त्या व्यक्तीशी वागत असतो. बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात असणारी माहिती ही प्रत्यक्ष पाहिल्यापेक्षा किंवा अनुभवल्यापेक्षा दुरून ऐकलेल्या माहितीवरून ठरत असते. अशा वेळेला बऱ्याचदा गैरसमज होत असतात आणि या गैरसमजातून किंवा समज गैरसमज या खेळातून आमच्या मनामध्ये क्रोधाची पातळी कमी जास्त होत असते आणि त्यानुसार आम्ही इतरांशी वागत असतो. वास्तविक एखाद्या व्यक्तीबद्दल राग येणे स्वाभाविक आहे, पण आपल्या रागावण्याने त्या व्यक्तीच्या वर्तनात बदल होणार असेल तर ठीक आहे, अन्यथा आलेल्या रागाचा त्रास आपल्यालाच होत असतो. काही वेळेला अशा आलेल्या रागामुळे किंवा मनाच्या असंतुलनामुळे आपल्याला होणारा त्रास दूरगामी ठरू शकतो. यासाठी एखाद्यावर एखाद्या कृतीबद्दल रागावत असताना आपल्याकडे थोडे तरी थोडा तरी विवेक शिल्लक असला पाहिजे. या विवेकाच्या बळावरच आपण व्यक्त करत राहिलेला राग आणि त्या रागातून समोरच्यावर आणि आपल्यावर होणारा परिणाम हे आपल्या लक्षात आले पाहिजे. बऱ्याचदा अपेक्षाभंगामुळे आम्ही क्रोधित होतो. पचवायला आणि स्वीकारायला कठीण असणारी जी दुःख आहेत त्यातील महत्त्वाचे दुःख म्हणजे अपेक्षाभंग होय. आमच्या अखंड आयुष्यात आमचं हे जगणं होतं, त्यातील खूप कमी जगणं वर्तमानात असतं. अन्यथा आम्ही भूतकाळातल्या व्यथा आणि भविष्यकाळातली चिंता आम्हाला त्रास देत असते. ती प्रत्येक चिंता अपेक्षेला धरून असते. केलेल्या अपेक्षा आणि अपेक्षेप्रमाणे नसणारी फलश्रुती याचमुळे आम्ही जीवनामुळे मध्ये परत परत कंपायमान होतो आणि म्हणूनच जो अपेक्षा करत नाही तो खूप सुखी असतो. एखाद्या गोष्टीची अपेक्षा न ठेवणे किंवा ती गोष्ट अपेक्षा न ठेवता करणे म्हणजेच अलिप्त राहणे होय.
मोठमोठे राज्ये, मोठमोठे प्रदेश जिंकता येणे सहज शक्य आहे, पण आपल्या मनातील रागाला जिंकणे खूप कठीण आहे. ज्याला राग नियंत्रित ठेवता आला तोच खऱ्या अर्थाने जगायला पात्र झाला. ज्याला प्रामाणिक जगणे आत्मसात करायचे आहे त्याने आपल्या मनात हे अक्रोधी वातावरण निर्माण केले पाहिजे. जगातील प्रत्येक घटकात माझाच एक अंश वास करत असतोय हे समत्वाची भावना अंतरी सखोलपणाने दृढ करायची असेल तर गैरसमज आणि अपेक्षाभंग या दोन गोष्टींना बाजूला सारावे लागेल. या दोन गोष्टी बाजूला गेल्या की आयुष्यात होणारा जो आनंद आहे तो घनीभूत आनंद चिरकाल टिकणारा आहे. तो आनंद आपण सर्वजण अनुभवूया आणि आनंदी होऊया. धन्यवाद.